नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे एक CDR file आणि ही CDR file मित्रांनो चंद्रकला नर्सरी या डिझाईनची आहे. जर कोणाला चंद्रकला किंवा नर्सरी ह्या नावाची जर CDR file पाहिजे असेल तर त्यांनी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथं एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ही CDR file download करू शकता. मित्रांनो, ही CDR file एकदम फ्री आहे आणि ही CDR फाईलची साईज 2.5 बाय 11 आहे. आणि ह्या CDR फाईलला जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही जी मी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल आणि इथं तुम्हाला ती CDR file मिळून जाईल. 2.5 बाय 11ची ही CDR file आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्हाला इथं वाचून घ्यायचं सगळं आणि याच्यामध्ये पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड इथं तुम्हाला दिसल. खाली यायचं आहे तुम्हाला आणि हे सगळं वाचून घ्यायचं आहे. याच्यात सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. खाली आल्याच्यानंतर इथं तुम्हाला डाउनलोड बटन दिसतंय, इथे तुम्हाला क्लिक करायचे आणि ही फाईल 20 सेकंद झाल्याच्यानंतर ॲटोमॅटिक डाउनलोड होईल. आणि ही फाईल मित्रांनो एकदम फ्री आहे. या फाईलला 1 रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही. ही झिप फाईल डाउनलोड झाल्याच्यानंतर त्याला एक्स्ट्रॅक्ट here करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट here झाल्याच्यानंतर ही फाईल तुम्ही कोरलमध्ये ओपन करू शकता. CorelDRAW तुमच्याकडे लेटेस्ट व्हर्जनचं पाहिजे, त्यानंतर ही फाईल ओपन होईल. याच्यामध्ये श्रीलिपी फॉन्ट आहेत, तुमच्याकडे श्रीलिपी फॉन्ट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या फॉन्टला एडिट करता येईल. तर ही CDR file जर तुम्हाला घ्यायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे, तिथं क्लिक करून ही CDR file तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद.